नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात आपण विस्तृत बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी पाहूयात आजच्या प्रमुख हेडलाईन्स. मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि बाजार समिती संघटनेचे धरणे आंदोलन सुरू. समितीच्या कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत घेण्याची मागणी. विविध प्रलंबित मागण्यांसाठी फकिरा पॅंथरचा कोकण भवनावरती गाढव मोर्चा. मागण्यांच्या पूर्ततेकरिता निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचाही इशारा. चेंबूरमध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना. राज पंजाब बारमध्ये इस्माला नग्न करून मारहाण घटनेचा चर्मकार विकास संघाकडून जाहीर निषेध. जनअधिकार पार्टी महाराष्ट्राची लोकसभेसाठी 15 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महिला सक्षमीकरणासह रोजगार पार्टीचा प्रमुख अजेंडा. आणि अन्याय निवारण संघर्ष समितीचा न्यायासाठी लढा. महाराष्ट्र एकता पत्रकार संघाचाही लढ्याला पाठिंबा. अनुसूचित जाती प्रवर्गाच्या आरक्षणाचं वर्गीकरण होऊन मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाला 1000 कोटींचा निधी मिळावा या आणि अशा विविध प्रलंबित मागणीसाठी फकिरा पॅंथरचे अध्यक्ष ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली मातंग बांधवांनी नेरुळ LP ते कोकण भवन असा गाढव मोर्चा काढला. आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. हा बुलंद आवाज आहे मातंग बांधवांचा आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता. अनुसूचित जाती आरक्षणाचे अबकड असे वर्गीकरण करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावे, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळाला 1000 कोटींचं अनुदान देऊन ते पूर्ववत सुरू करावे या आणि अशा अन्य मागण्यांकरिता फकिरा पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली नेरुळ LP ते कोकण आयुक्तालय असा प्रतिकात्मक गाढव मोर्चा काढण्यात आला आहे.
मागील अनेक वर्षापासून मातंग समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याच मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात या अपेक्षेने आज आम्ही या ठिकाणी हा प्रतिकारात्मक गाढव मोर्चा काढलेला आहे. या मागण्यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी होती की मातंग समाजाकरता जे 13% आरक्षण आहे अनुसूचित जाती वर्गांतर्गत, त्या अनुसूचित जाती अंतर्गत असणाऱ्या 13% आरक्षणाचं अ ब क ड असं वर्गीकरण व्हावं या प्रमुख मागणीला घेऊन आम्ही या ठिकाणी शासनाकडे मांडणी मांडण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी आमची दुसरी महत्त्वाची मागणी होती की क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोग याच्या 68 शिफारशी आहेत, त्या 68 शिफारशीची अंमलबजावणी व्हावी. त्याचबरोबर या आयोगाला संविधानात्मक दर्जा देऊन त्याच्या त्वरित अंमलबजावणी करावी आणि या आयोगाचा फायदा सर्वसामान्य मातंग समाजाला त्वरित भेटावा याकरिता शासनाने प्रक्रिया राबवावी, ही एक आमची मागणी होती. त्याचबरोबर आमची आणखी एक मागणी होती की नवी मुंबई, ठाणे आणि पनवेल या विभागामध्ये झोपडपट्टी वस्त्यामध्ये मातंग समाज, बहुजन समाजाची लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे, तर या झोपडपट्टीचं सर्वेक्षण व्हावं आणि सर्वेक्षण अंतर्गत या झोपडपट्टी धारकांना फोटोपास इश्यू करण्यात यावेत. त्याचबरोबर या विभागामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन अंतर्गत योजनेअंतर्गत योजना राबवण्यात यावी, अशी देखील आमची या ठिकाणी आणखी एक मागणी होती. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ हे एकदम डगमगत्या स्थितीमध्ये चालू आहे, तर या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळांना पुनर्जीवन प्राप्त व्हावं, जवळपास 1000 कोटीचा निधी या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला शासनाने द्यावा आणि याला पूर्ववत चालू करण्यात यावं, ही देखील आमची मागणी होती. अशा आणि 2-3 मागण्या होत्या, त्या मागण्याचा तपशील आम्ही आमच्या पॉम्पलेटमध्ये आणि आमच्या निवेदनामध्ये शासनाकडे दिलेला आहे.
आमच्या फकीरा पॅन्थरचा मोर्चाचा असा आहे की गाढव मोर्चा, कारण आत्तापर्यंत आम्ही एवढी आंदोलनं केली, उपोषणं केली, मोर्चे काढले, पण या सरकारला काही फरक पडत नाही. मराठीमधल्या म्हणीप्रमाणे गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. आमचे समाज बांधव एकत्र होतात, येतात, पण या सरकारला वाटतं की हा सगळा गोंधळ चांगला आहे, हे जे चाललंय ते चांगलं आहे. पण यांना आम्हाला ठासून सांगायचं आहे की आम्ही जे आलो आहे ते तू आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आलो आहे, आमचं म्हणणं मांडण्यासाठी आलेलो आहेत, पण तुम्हाला ते समजत नाही. म्हणजे हे सरकार गाढव आहे आणि या गाढवाला गाढवाचीच भाषा कळेल म्हणून आम्ही हा गाढव मोर्चा काढलेला आहे.
फकिरा पॅन्थरच्या वतीने काढण्यात आलेल्या या गाढव मोर्चामध्ये शेकडो मातंग बांधव सहभागी झाले होते. या आंदोलनास अंबुज पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुकुंद वायदंडे यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलाय.
फकीरा पॅन्थरने आज गाढव मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी हा जो गाढव मोर्चा यांनी काढलेला आहे, शासनाकडं आम्ही अनेक मोर्चे काढले आणि अनेक वेळेला निवेदनं दिली, आंदोलनं केली, पण शासन आजपर्यंत गेली 4.5 वर्ष या आमच्या कुठल्याही मागण्या मान्य करण्याच्या मूडमध्ये दिसत नाही. आता तर निवडणुकाही आल्या, हे सरकार जायची वेळ आलेली आहे, पण आमची एकही मागणी या मातंग समाजाची या शासनानं मान्य केलेली नाही. अगदी क्षुल्लक एक मागणी आमची होती की मातंग समाजासाठी असलेलं आर्थिक विकास महामंडळ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ हे तरी चालू करावं, पण शासनाने चालू आहे चालू आहे म्हणतं शासन, पण शासन त्या महामंडळाच्या कुठल्याही योजना खरं तर चालू नाही आहेत.
आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी आजवर कित्येक आंदोलने केलेत, मात्र त्याची दखल काही घेण्यात आली नसल्यानं अखेर हा गाढव मोर्चा काढण्यात आला. याचीही दखल सरकारने घेतली नाही तर येणाऱ्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचा इशारा ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी दिला आहे.
मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की या ठाणे जिल्ह्यामध्ये मातंग समाजाची लोकसंख्या ही 66,000 आहे आणि 66,000 लोकसंख्या ही अत्यंत निर्णायक लोकसंख्या आहे आणि मातंग समाजाच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मातंग समाज हा पूर्णपणे मतदानावर बहिष्कार टाकेल, मतदान करणार नाही. कारण सत्ताधारी असो अथवा विरोधी असो, विरोधी पक्षातला असो, आमच्या मागण्या मान्य होत नाही आहेत यांची आम्हाला कल्पना आहे, याची आम्हाला जाणीव आहे. जोपर्यंत हे सत्ताधारी, हे विरोधी पक्षातले नेते जोपर्यंत त्यांच्या वचननाम्यामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मातंग समाजाच्या मागण्या मान्य करण्याच्या संदर्भामध्ये वचन देत नाहीत किंवा त्या पद्धतीचा शब्द आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका मागे हटणार नाही असं मी या ठिकाणी ठामपणे जाहीर करतो.
कॅमेरामॅन अंकुर सहानीसोबत पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.